मॅडम गेली आहे गावाला. आपण माझ्या बाजूच्या मॅडम गेली आहे गावाला. ते आपण आपण ॲड कमेंट आहे म्हणजे मला तर नोटिफिकेशनच नाही आला दादा. नोटिफिकेशन आता यायचंच बंद झालं, सगळ्यांना नोटिफिकेशन येतच नाही. शोधून शोधून यायला लागतं लाईव्ह. काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही. तुमच्या पण लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही, तर लिंक पाठवत जा मला. ते आपण ॲडव्होकेट आहे हो. तेच म्हटलं ना, सुट्ट्या आहेत तर मग सगळे आता एन्जॉय करतायत, गावी जात आहेत, कोणी फिरायला जात आहेत, कोणी लाईव्ह घेत आहेत. सगळ्यांचा प्लॅनिंग आहे 5 तारखेपर्यंत. मला तर नोटिफिकेशन येत नाही. ओके दादा, लिंक पाठवत जा, मी पण पाठवेल तुम्हाला लिंक. मी लायसन्स नाही घेतलं एक महिन्यापासून. कसलं लायसन्स? कसला लायसन्स घेतलं नाही गजानन दादा? भाग्यश्री आहेत का कमेंट करा. अशोक दादा, बाजीराव दादा कमेंट करा. कसल्या लायसन्सबद्दल बोलत आहेत गजानन दादा? एक बात याद रखना, खाने से पहले भले ही हैंड वॉश ना करना, लेकिन खाना खाकर ज़रूर हैंड वॉश करना. मोबाइल पर दाग लग सकते हैं. बरोबर आहे. लाईव्ह लाईव्ह अच्छा, मी लाईव्ह नाही घेतली एक महिन्यापासून. ओके. आज भाजी कशाची आहे? तर मग आज वांग्याची भाजी, मेथीची भाजी आहे, चपाती, डाळ भात. मी लाईव्ह म्हणत आहे, एक महिन्यापासून नाही घेतली. ओके ओके दादा, कळालं तुला. तुम्ही लायसन्स लिहिलं, मला वाटलं काय लायसन्स वगैरे संपलं की काय तुमचं गाडीचं किंवा दुकानाचं, असं वाटलं मला. ठीक आहे, काय हरकत नाही. बाजीराव दादा खूप छान कमेंट केले, धन्यवाद त्याबद्दल. आणि चहा झाला का बाजीराव दादा, अशोक दादा, गजानन दादा, भाग्यश्री ताई कमेंट करा.
गजानन दादा म्हणतात हो का? हो दादा. थंडी आहे का तिकडे? हो, थंडी पण आहे. काल पाऊस पण झाला, काल रात्री पण झाला. थंडी पण भरपूर आहे. तुमच्याकडे आहे का थंडी? कमेंट करा सर्व ताई दादा. आधी रात को बेला महका है, बेला महका रे महका आज की रात को. कमेंट करा गजानन दादा, कमेंट करा.